नमस्कार, कृषी मित्र विनय कोठावदे आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज तारीख आहे एक आणि आज मी अतिशय महत्त्वाची तुम्हाला माहिती देणार आहे. सोयाबीन आणि कापूसचं जे अनुदान सरकारने जाहीर केलेलं होतं ते क्रेडिट केलं गेलेलं आहे. जी राज्य मंत्रिमंडळाची बैठक झाली त्याच्यामध्ये एकोणपन्नास लाख शेतकऱ्यांना त्यांनी जो आहे तो लाभ दिलेला आहे. आपले जे कृषीमंत्री आहेत माननीय धनंजय मुंडे सर आणि अजित पवार दादा यांच्या हस्ते हे जे अनुदान आहे ते कळ दाबून जे आहे ते डायरेक्टली सर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ऑनलाईन ट्रान्सफर करण्यात आलेले आहे. आणि माझी विनंती आहे शेतकरी बांधवांना की त्यांच्या खात्यात हे अनुदान आले आहे की नाही त्यांनी खात्री करावी आणि जर आलं नसेल तर तुमचे आधार कार्डमध्ये आणि बँकमध्ये काही लिंक नाही आहे याची काहीतरी गडबड आहे हे समजावं आणि जी काही आहे पूर्तराश पूर्तता शा शासनाची ती तुम्ही लवकरात लवकर करून घ्यावी, जेणेकरून तुमचे तुम्ही देखील जे अनुदान आहे पात्र ते तुमच्या खात्यामध्ये ट्रान्सफर होईल. तर एक तुम्हाला माहिती देतो मी जी आहे, गतवर्षी पिकांना मिळालेल्या कमी नुकसान झालेलं जे होतं जे शे सोयाबीन आणि कापसाचं, त्याच्यातल्या एकोणपन्नास लाख शेतकऱ्यांना हेक्टरी पाच हजार रुपये हेक्टरी पाच हजार रुपये याप्रमाणे दोन हजार तीनशे अठ्ठ्याण्णव कोटी रुपयांचे सोमवारी अनुदान वाटप करण्यात आले आहे. मंत्रिमंडळाची जी बैठक झाली त्यामध्ये हे माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी, अजित पवार दादा आणि कृषीमंत्री धनंजय मुंडे यांच्या हस्ते कर दाबून या योजनेतील पैसे वितरित करण्यात आलेले आहे. एक याच्यातला जर तुम्हाला आकडेवारी सांगतो मी, सोळा लाख कापूस व सोयाबीन खात्यांची संख्या होती. अडुसष्ट लाख सहा हजार नऊशे तेवीस पोर्टलमध्ये भरलेल्या खात्यांची माहिती होती. आणि आतापर्यंत आधार व अन्य माहितीच्या जसजशी जुळणी होत जाईल तसे उर्वरित शेतकऱ्यांना देखील या योजनेचे पाच हजार रुपये हे त्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येतील. ज्या शेतकरी बांधवांचं आधार कार्ड जर लिंक नसेल तर त्यांनी ते कृपया लवकरात लवकर करून घ्यावे, जेणेकरून जे पाच हजार रुपये आहे ते देखील तुमच्या खात्यामध्ये जमा होतील. हेक्टरी पाच हजार रुपये. मी आशा करतो ही माहिती तुम्हाला उपयुक्त ठरेल ठरली असेल आणि अशीच नवीन नवीन माहिती शेत शेती संदर्भात जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून मी जे नवीन नवीन व्हिडिओ टाकत असतो त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळतील. आणि आपले हे चॅनल जे आहे ते शेतकऱ्यांच्या भल्यासाठी असंच झटत राहील अशी मी तुम्हाला ग्वाही देतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद.